करीना सकाळी सकाळी शौर्याबरोबर खेळते. तू पण वेट टिश्यू नाही कॅरी केले करीना. अरे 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 अरे, घेते ना तुला आत्या, घेते ना, का बरं रडते? ओळखत नाही तू तिला. आत्या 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 आहे. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी म्हणा. आओ ताई, ताई <laughs> योगेश्वरी, एक मिनिट हा. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे संडे. मी मोठ्या बहिणीकडेच झोपते इथे आल्यानंतर. सकाळी आम्ही जरा लेटच उठलो, कारण रात्री आम्ही बराच वेळ गप्पा मारतो. तर आता पुष्कळ 12 किती वाजले, 12 वगैरे वाजून गेले. तर आता आम्ही लोंढे गल्लीमध्ये निघतोय. आई ते राहतात तिथे. नाश्ता वगैरे झाला. सुनबाईने मस्त गरम गरम तूप लावून पोळ्या केल्या होत्या. तूप लावून पोळी आणि चहा असा आमचा नाश्ता झालेला आहे. हा बघा आमचा आर्यन कसा मोबाईल. हॅलो कर बेटा आर्यन, हे आर्यन असं कर. हा आर्यन हॅलो करतोय बघा तुम्हाला. तर आता आम्ही लोंढे गल्लीत. उडदाच्या डाळीचा मसाला दळत होती का?
नाही, भुग्याचं इशाऱ्यासाठी पोळी दळून ठेवली.
हा का?
लक्षात नव्हतं तुम्ही व्हिडिओ
काय भुगा केलाय का?
हो.
हे बघा सुनबाईचा चाललाय आमचा स्वयंपाक. हे ब्लाऊज तू ह्या साडीवर घालती, छान शिवलेलं आहे.
कोणत्या साडी घालते?
इथे मस्तपैकी हा भुगा करण्यात आलेला आहे आणि उडदाची डाळ केलेली तिने छान अशी. किती मस्त हिरवागार कलर आलाय बघा उडदाच्या डाळीला. मस्त असा स्वयंपाक झालाय तिचा. आता शौर्या बी उठलीये.
हो.
चल येतो मग आम्ही रात्री.
हो, या संध्याकाळी लवकर या.
हो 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 हो. की म्हणून टिकली लावत नाही का?
हो.
हा.
हा का 13 दिवसात.
हा ना, 13 तुमचं त्यांचं घर एक आहे ना? हो बरोबर.
13 दिवसाचं असेल कदाचित.
हो <laughs> चल मग.
या लवकर या.
हा हा लवकर येते. 4-5 ते 6ला कार्यक्रम आहे ना?
हो.
मग 6 वाजेपर्यंत येते. हो.
देवाचं काही पण लागलं टीव्हीला दिलं की टाळ्या वाजवती.
शौर्य यायचं का बेटा तुला? तू येते का लोंढे गल्लीत? तुला यायचं? यशला घेऊन जाऊ का ग? नको का? आर्यन.
मोबाईल लागतो.
यश म्हणून राहील.
जय जय रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम हरी.
कर ना बाळा. रामकृष्ण हरी कर.
कर ना बाळा.
नाही तर गेलो आज गेलो असतो आपण आणि मग येऊ तेव्हा बाजार करून येऊ ना.
नको.
आता तिचा स्वयंपाक बिंपाक झालाय, सगळं झालंय.
आता भांडे, फरशा, धुणं बाकी आहे.
हा का?
हे पोरांना सांभाळावं लागतं, परत भाजीपाला आणणं.
हो, नाही. हा.
परत मग माझी तयारी. आता उद्या कधी जायचं आपल्याला?
5 वाजता म्हणजे 4:30ला आपल्याला स्टेशन तिथं पोहोचल. मी बिला माझा मिस कॉल बघेल तर ती फोन करेल ना.
मला वाटेल ते वरच राहील हं. मला म्हटलं मला जायचंय का तुला माझं तिकीट करून द्यावं लागल.
तरी किती दिवस?
माझ्या मनात असं म्हणजे मी माझे इतकेच विचार बदलते मला वाटलं तर मी 8 दिवस राहील, 15 दिवस राहील, महिनाभर राहील.
हा, मग पण कमीत कमी ऍटलिस्ट पण हा तेवढं.
15 दिवस कमीत कमी.
लोंढे गल्लीमध्ये तर पोहोचलो आम्ही, पण आता माझ्यापेक्षा माझी छोटी बहीण, जी की मी बऱ्याचदा सांगितलं आहे तुम्हाला आणि तुम्ही बघितलेलंही आहे की जी की टीचर आहे आणि तिच्याकडे आम्हाला लंचला इन्व्हाइट आहे. तसं आता आम्ही कोणी तसं पाहुणचार करत नाही, परंतु करीनाला चिकन आवडतं म्हणून मावशीने तिच्यासाठी चिकन आणलं आहे. तर मग आम्ही आता जेवणासाठी आलेलो आहोत. स्वयंपाक वगैरे झालेला आहे, आता ताटं वगैरे बनवले जात आहे इथे. बोला बोला. आणि हे इथं अशा पद्धतीने ताटं करण्यात आलेले आहे. चार ताटं घ्या मॅडम. तर आता आम्ही जेवायला बसणार आहोत. तुझ्यासाठी करते मावशी.
Hi guys.
हिने मम्मीचा थायलंडवरून आणलेला टॉप बॉरो केला आहे,
बोरो नाही, चोरी केलाय मी 2 वर्षापासून.
चोरी केला आहे आणि तो घातला आहे. कसं.
आणि
आणि आता आम्ही जेवणार आहोत. पुढे आम्ही काही जुन्या आठवणी सांगून आईवडिलांशी जरा गंमत जम्मत करतोय. कॉमेडी करती.
मला कौतिक माझ्या समजा पोरीचे.
हा ना.
मी आवड निवड नाही करू शकत बाई.
तुम्ही आम्हाला रस द्यायचे तरी म्हणायचे आवड निवड काही नाही, आंबे द्यायचे तरी म्हणायचे.
हा, आवड निवड काही कधी करणारच नाही तर.
मग तुम्ही तर आता बोलले बाळमावशी.
हा, बाळामावशी फेवरेट होती ना माझी, बाळा माझी बाळा.
हा, आवड निवड कधी, कारण का माझं ते आई रक्त माझं आहे ना, मी आवड निवड कसं करू?
हा ना.
हा, आवड निवड काय एवढं होतं थोडं पुढं मागं.
नसतो म्हणायचे का मला बाईला
मी तुमचे डोके घालायचो, आंघोळी करायचो, त्या एकीला
हा, ते तू दादाच्या
कृष्णा मुंबईला शिकत होता तेव्हा.
साबण लावून एकीला नाही असं केलं होतं का कधी?
किती लहान माहिती आहे मला.
मी हिला सांगते, ऐक ना, ती एखाद्या
आत्ताचा फोटो आहे 2 वर्षापूर्वीचा.
हा, माहिती आहे मला.
वेळेस केला असेल.
किती यंग दिसतंय त्याच्यात, छोटे केस छान दिसताय एकदम.
पाय आहे का, आहे का?
ब्लो ड्राय केलेला आहे आणि हेअर कट केला आहे आणि वन पीस
हा, छान दिसत होत्या.
मी तिला सांगायची ना हैदराबादला
घातलाय.
तुम्ही पिऊ दीदीच वाटत होत्या.
बिचारे दादा आम्हाला आंघोळ घालायचे, शिरा करायचे,
म्हणजे त्या वयात.
बारीक होते मी खूप.
भजे करायचे, मग ती एखाद्या वेळेस केला असेल का?
कृष्णा फर्स्ट इयर मुंबईला शिकत होता. कोणी म्हणाल का एवढ्या मोठ्या कृष्णाची मम्मी आहे?
पाय आता तूच पाय.
बोललो मी काल.
अगं लहान होता तेव्हा केलं, 10 वेळेस केलं असेल.
नाही हो.
ए बाई, आपण लहान असताना भजी कोण करायचं? गुड्डी ताई.
मी करायचो मी.
दादा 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 मालपोहे करायचं दादा दादा
लहान असताना मालपोहे कोण करायचं? शिरा कोण करायचं?
मालपोहे करायचे बाई नव्हते करीत.
भाज्या कोण निवडायचं?
दादा लसूण दादा सोलायचे.
लसणान कोण मान्यच करत नाही बाई.
दादाच करायचे, काला दादा करायचे, ताक दादा करायचे, बसायचे भाज्या
किचन मध्ये मांडी घालून बसायचे. त्यांनी अशा त्या भाजीच्या जुड्या पाहिल्या का? पाहू आणती भाजी इकडं.
बाया लय काम करायचं.
पण एवढा मोठा वाघासारखा माणूस लसणाची कांडी सोलायचा तुझ्या पुढे.
फक्त आवडे जेवायला लागत.
हा,
रोजची त्यांची सवयच होती खूप.
असे
जेवायला पांडुरंग काय म्हणायचा माहिती आहे का म्हणे?
बाई, त्यावेळेचं कारण असं होतं, ऐक ना, त्यावेळेचं कारण असं होतं, हे काम मी का करू
मी म्हणते कुठे
कटिंगला चाललोय.
लागायचो?
आला की आपण घेऊ.
सत्य बोलल्यानंतर हिला राग येतो.
आपण सारं बसावं लावले.
एक तर आईचं प्रेम नाही, कोणी आई सांगायला शिकवायला नाही. साधं हिला शेवया करता येत नव्हत्या का कोलब्याचे शिंगोळे करता, कारण आईचं प्रेम नसल्यामुळं.
एकदा एकदा बिघडले.
आईने काही शिकवणार कोणी नव्हतं असं.
नव्हतं म्हणजेच आईचं प्रेम नव्हतं. आता तुम्हाला कोणी शिकवायची गरज आहे तुमचे, कारण आईचं प्रेम मिळालं.
आम्हाला आईने किती प्रेम दिलं.
आपण आपल्या सगळ्या
तिलाच हसू येऊ राहिलं, तिलाच खरं नाही वाटू राहिलं पाय.
नाही, तू मागा कशी बोलली, दादांनी आपल्याला कसं वळण लावलं. दादांनी एवढे पोर होते, पण ही मागा काय सांगत होती माग गुड्डीताई, गुड्डीताई सांगत होती मागा पाठी माग सीमाताईच्या इथं आपण लहान होतो म्हणे, आपण जेवायचो तर दादा आपल्याला काय सांगायचे, खाली
मग
लावून जेवायचं.
वाकून जेवायचं, खरकट सांडवायचं नाही, वरमान करून घास घ्यायचं नाही.
हो. आता
एवढे पोरं होते तरी दादांचं किती लक्ष राहायचं.
ये पोर
अशी इकडं माझ्याकडे आली. असं कसा करायचं माझ्याकडे हसायचं.
दादा काय सांगायचे?
बाई, दादा म्हणजे बाई आता दुखत नाही ना, दुखे का ना, तरी पण म्हणायचं नाही.
नाही.
दादा बाई तुला दुखतंय का आता, दुखत नाही ना? दादा उसाचे ते हे करून द्यायचे.
नाही नाही,
गंडोरे.
ते मला आठवलं तर म्हणून म्हटलं वाईट आठवणी आहे पण चांगल्या पण खूप आहे असं.
मी या रडायचे ना, या पुरी रडायच्या आणि मग आणि आता तुला काय घालता येत नाही बरं का, तुला काय घालता येत नाही, असं कसा कसा केलं हिसकायला एवढं बसून राहते.
तुला कवठावरून आठवण आली, कवठावरून दादा लहानपणी कवठा आणायचे आणि ते कवठाचं शिकरण कशात द्यायचे?
तेव्हा पोर माझ्या कोण हसायचे, मी माझ्या कोण हसायचे.
हा ये पोर फक्त लावून जेव बरं का बाई, ये पोर फक्त लावून जेव होत.
हा का?
नाही, डुग्या लावून जेवतो.
उद्या आहे ना, उद्या मी 4:30 उद्या
लागताय.
तो विनर त्याला अशा वर मान करून जेवत.
माझी 4:30ला गाडी आहे इथून. ती दुपारी 2ला जाईल पुण्याला टिनू, मी हैदराबादला जाईल. मी आणि बबला इथल्या स्टँडवरून.
तुला कुठून आहे गाडी मग? गाडीने चालला का?
त्याने ते AC sleeper विचारलं.
हा.
तर मला तुला असं विचारायचं आता, बऱ्याच मैत्रिणींनी माझा लहान भाऊ बघितलेला नाही, तर हे बघा इथे बसलेला आहे तो माझा लहान भाऊ आहे सागर. तर आई वडील सारखे सारखे उदास होत राहतात आणि ते खूप कॉमन आहे, म्हणजे नॅचरल आहे असं मी म्हणेल, कॉमन नाही नॅचरल आहे. तर आम्ही मुद्दाम असं काहीतरी जुने विषय काढून, जुन्या आठवणी काढून हास्य विनोद करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यांना हसवत होतो. कारण ते दोघंच खालच्या घरामध्ये असतात, मुलं शाळेत गेलेले असतात, त्यांचे नातवंड सर्व, भाऊ त्याच्या कामानिमित्त बाहेर गेलेला असतो, भाऊजय आहे त्या घरातली सर्व कामं करत असतात, मग हे दोघंच असतात खाली. तर मग ते विचार करत बसतात, असे कीर्तन प्रवचन टीव्हीवर ऐकत असतात, आईचं देवाचं वाचनही चालू असतं. म्हणून मग माझ्या छोट्या बहिणीने मी आमच्या अशा जुन्या आठवणी काढल्या काही आणि हास्य विनोद बरेच केले आम्ही. आणि हे सगळं डिस्कशन झाल्यानंतर हे बघा, आम्ही माझ्या मोठ्या बहिणीच्या घराजवळच मोगरा फुलला म्हणून कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी गेलो. हा कार्यक्रम अनुराधा पौडवालजी यांच्या मुलीचा आणि जावयाचा होता. तर आम्ही चौघी बहिणी गेलो.
गोविंदपंत आणि मीराबाई यांच्या पोटी एक मूल जन्माला आलं, नाव ठेवलं विठ्ठलपंत. विठ्ठलपंत पैठणला शिकले, शिक्षण घेऊन पुन्हा आपेगावला आले, तीर्थयात्रेला गेले, तीर्थयात्रा करत करत आळंदीला आले. आळंदीला सिदोपंतांची भेट झाली. सिदोपंत आणि उमाबाई यांची कन्या रुक्मिणी, तिच्यासोबत लग्न झालं. विवाह झाल्यानंतर विवाहामध्ये मन रमेना. पोरांनो, तुम्ही असं बसमध्ये बसलाय आणि अचानक तुमच्या वर्गातल्या 2-4 मुली बसमध्ये आल्या. बसमध्ये प्रचंड गर्दी आहे. तुमच्याकडे बघितल्याबरोबर त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे, अरे माझ्या शाळेतली, माझ्या वर्गातली, माझ्या गल्लीतली पोरं आहेत.
रात्रीची वेळ आहे, दोन चार पोरं अशी चौकात उभी आहेत आणि तिथून गल्लीतली गावातली एखादी मुलगी चाललेली आहे. त्या तरुण पोरांकडे बघितल्याबरोबर त्या पोरीला वाटलं पाहिजे, अरे वाघासारखी चार तरुण पोरं इथं उभी आहेत, इथं मी सुरक्षित आहे. आणि तुमच्याकडे बघून गावातल्या गल्लीतल्या वर्गातल्या मुलीला जर सुरक्षित वाटत नसेल तर तुम्हाला जय भवानी आणि जय शिवाजी म्हणायचा अधिकार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. बहिणीचा सन्मान करा. फार गोड आहे मुक्ताई. एवढे वर्ष जगले चांगदेव महाराज, पण त्या चांगदेव महाराजांना सुद्धा जगण्याचा अर्थ जर कुणी समजावून सांगितला असेल तर तो मुक्ताईनं समजावून सांगितला. नामदेव महाराजांचा तर एवढा अधिकार आहे, नामदेव महाराजांना भगवंत म्हणजे भगवंतानं नामदेव महाराजांना लाडीगुडी लावावं, नामदेव महाराजांच्या पुढे पुढे करावं, एवढा नामदेव महाराजांचा अधिकार आहे. पण त्या नामदेव महाराजांना सुद्धा जगण्याची दिशा जर कुणी दाखवली असेल ना तर ती इवल्या इवल्याशा मुक्ताईने दाखवलेली आहे. भेट झाली भावंडांची आणि नामदेव महाराजांची, आणि त्या भेटीमध्ये सगळ्यांनी नामदेव महाराजांना नमस्कार केला, मुक्ताईनं मात्र नमस्कार केला नाही. आणि मग मुक्ताई सगळेजण जाताना ज्ञानोबा म्हटले, मुक्ते आम्ही सगळ्यांनी नामदेवरायांना नमस्कार केला, तू नामदेवरायांना नमस्कार केला नाही. मुक्ताई थोडीशी हसली. मुक्ते तुला नामदेवाचा अधिकार माहीत नाही. अरे नामदेव महाराज जर कीर्तन करायला लागले ना, अरे भगवंताला तिथं येऊन नाचावं लागतं, एवढा अधिकार आहे नामदेव महाराजांचा. हो रे दादा, नामा खूप मोठा आहे, पण तुला जेवढं वाटतं ना तेवढं मोठं व्हायला अजून थोडासा अवकाश आहे. पळत पळत गेली नामदेव महाराजांकडे आणि मुक्ताई म्हणाली, नामदेवराया एकदा या आळंदीला, आमच्या सिद्धेश्वराचं तुम्हाला बोलवणं आहे. आणि नामदेव महाराज जेव्हा आळंदीला आले तेव्हा याच मुक्ताईनं गोरोबा काकांची आणि नामदेवरायांची भेट घालून दिली. आणि नामदेवरायांना खरा मार्ग दाखवता यावा याच्यासाठी गोरोबा काकांना सांगितलं, जरा परीक्षा घ्या, आमच्यातलं कोणतं मडकं कच्चं आहे बघा जरा. हातात थोपाटणं घेऊन मडकं चेक करायला सुरुवात झाली. सगळ्यांच्या डोक्यात मारलं आणि आता नामदेवरायांच्या डोक्यात मारणार. आणि नामदेवराय म्हणले, मला काय इथं मार खायला बोलवलं? गोरोबा काका म्हणले, एवढंच मडकं जरा कच्चं आहे.
आणि आता पक्क करायचं असेल तर हे म्हटले त्याच्यासाठी गुरु करावा लागतो. गुरुविन कोण दिखावे बाट, बडा बिकट यमघाट. कबीरांनी सांगितलंय, मार्ग दाखवायचा असेल तर कुणीतरी गुरु हवा. नामदेवराय रोज भगवंताशी बोलतायत, पण चराचरात भगवंत आहे, सगळीकडे भगवंत आहे. हे जर सांगायचं असेल तर त्याच्यासाठी कुणीतरी गुरु असायला हवा. नामदेवरायांना चराचरातला भगवंत माहीत नव्हता. आपण इकडे तिकडे भगवंताला शोधत राहतो. कबीरांनी खूप सुंदर सांगितलंय, मोको कहा ढूंढे रे बंदे, मैं हूं तेरे पास. नामदेव महाराज जेव्हा
एकांत निवास में, ना मंदिर में, ना मस्जिद में, ना काबे कैलाश में.
अतिशय सुंदर असे भजन आणि गीत असे त्यांनी गायले, परंतु कॉपीराईटमुळे मी ते ह्या व्हिडिओमध्ये घेऊ शकले नाही. परंतु खूप सुंदर कार्यक्रम झाला. आम्ही बसल्यानंतर पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत म्हणजे जवळजवळ रात्री 9:30 9:45 वाजले होते, तोपर्यंत आम्ही हा कार्यक्रम ऐकला. ज्ञानेश्वरीवर आधारित हा प्रोग्राम होता, जो की खूप छान झाला. आणि माझ्या बहिणीचं घर त्याच्या अगदी जवळच आहे. या एरियाचं नाव काय गं ह्या मंदिराचं? नाही नाही, जिथे हा प्रोग्राम चालू आहे. हां, वारकरी भवनला हा प्रोग्राम होता आणि 3 दिवसासाठी हा कार्यक्रम होता. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं त्या दिवशी काय होतं, पुण्यतिथी होती का? अच्छा, कार्यालयाचं नावच ते आहे. तर ही बघा अनुराधा पौडवाल यांची मुलगी, दिसायलाही आईसारखीच अतिशय सुंदर आहेत त्या आणि तेवढाच सुंदर त्यांचा आवाज देखील होता. परंतु मी कॉपीराईटमुळे त्यांची सर्व गाणी घेऊ शकली नाही.
अडकायचं नाहीये आपल्याला. बघा, समाज तिकडून त्रास देत होता, पण आपल्या मुलांना योग्य विचार, आपल्या मुलांना योग्य संस्कार देण्याचं काम आई वडिलांनी केलं.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी सुस्वरी आळवीती वृक्षवल्ली. वंश परंपरा, वंश परंपरा, दास मी अंकिता, दास मंत्रा केला भोगवटा.
समाजराव.
मध्ये आवाज झाला, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, जय जय विठोबा रुक्माई. सभागृहानं अक्षरशः डोक्यावरती घेतलं आणि ज्ञानोबांचा जय जयकार सुरू झाला.
रेड्या वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. रेड्या वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. शांती रूपे प्रगटला, एक झाला अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला.
बघा, ही माझी छोटीशी व्ह्युअर्स मला इथे भेटलेली आहे आणि खूप छान वाटलं मला सुद्धा तिला भेटून. काय नाव आहे बेटा तुझं? जुली. हा, जुली आहे आणि किती क्यूट आहे बघा आपली जुली. Thank you बेटा, माझा व्हिडिओ बघते तू. तू मम्मीच्या कडावर आणि मम्मी पोळ्या करते, असं करायचं असतं बेटा.
काय ना पिल्लू, असं नाही करायचं बाळा.
टिनू आत्याकडे जायचं ना.
मी लगेच पोळ्या बनवते.
सकाळच्या पोळ्या ह्या.
बाय गा.
उद्या सकाळच्या आहे.
अच्छा, मम्मीला त्रास देते तू,
तूप लावून टाकते ना.
नको नको,
मम्मीला त्रास देते तू. कशी शारदा पनीरची भाजी?
अक्षयला खूप छान.
छान आहे ना? आरू, खीर खाल्ली का तू?
आलू आणू का?
कशी आहे खीर?
छान आहे.
अक्षू, तुला काय आवडलं?
सगळं चांगलं आहे.
सगळं छान आहे ना? Very good. आणि ही आहे माझी जेवणाची प्लेट. सुनबाईने छान अशी पनीरची भाजी, बटाट्याची चटणी किंवा बटाट्याची सुकी भाजी, शेवयाची खीर बनवलेली आहे आणि तूप लावून गरमागरम पोळी. आणि या जेवायला.
सगळं खूप छान बनवलं सुनबाईने माझ्या. सुनबाई खूप हुशार आहे, सगळं खूप छान बनवते.
लहान सासूवरच गेली आहे. आता आपण भेटू लवकर. हा, काळजी घे, एवढी बारीक नको होऊ, डायटिंग नको करू.
हो. डाएट नाही करत आहे ग बाई, कसलं डाएट?
नाही का?
खाते पिते.
आता ही माझी छोटी बहीण जात आहे तिच्या घरी.
म्यूट कर ना.
तिच्या मुलाला बघाल तर कोणी विश्वास नाही करणार, एवढ्या मोठ्या मुलाची आई आहे.
काय पण सांगते.
छान मेंटेन केलंय स्वतःला. आणि मी बघा कशी फुलत चालले. सुनेने एवढा टेस्टी स्वयंपाक केला होता.
सुनेने खूप छान स्वयंपाक केला होता आमचा.
खीर बीर, दोन पोळ्या मस्त तूप लावलेल्या, पनीरची भाजी, भात, बटाट्याची भाजी, एवढं सगळं खाल्लं.
पनीरची भाजी खूप छान स्वयंपाक. Thank you Yogeshwari.
आणि आता मी तृप्त झाले. Thank you Yogeshwari माझ्या.
म्हणजे thank you. अहो, सुनाचं काम असतंच असं नका हो
Thank you Yogeshwari, thank you Yogeshwari.
अगं योगेश्वरीवर नाही ना.
Bye Shaurya, bye.
bye bye कर ना मग.
आता तुम्ही पायी चालल्या ना दोघी?
हा, इतक्यात जाऊ 5 मिनिटात.
बाय केलं बघा बाय.
समोर आहे.